नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसामुळे आपण बघायला गेलो तर जवळजवळ एक आठवडा मित्रांनो मैदान आपला बघायला मिळालं नाहीत, परंतु मित्रांनो आज एक भव्य दिव्य ओपनचं चोराडे मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपला दिसणार आहेत. तसंच आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी bakasur देखील मित्रांनो या मैदानासाठी दाखल झाला आहे. आणि मित्रांनो मला वाटते bakasur सकाळीच या मैदानात दाखल झाला असेल. तसेच मित्रांनो आजच्या मैदानामध्ये bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची. सध्या टॉपचंच नियोजन करत आहेत, मामा असतील, मोहिल शेठ असतील, मामाच नियोजन करतात जास्त करून. तर मित्रांनो आजच्या या मैदानामध्ये bakasurचा पायरा नक्की कोण? तर मित्रांनो एक नवीनच पायरा आहे, फलटणकरांचा रायफल आणि दशमहिंदकेसरी bakasur ही एवन जोडी मित्रांनो आज आपला पलताना दिसेल. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. तर मित्रांनो आजचं मैदान नक्की बघा. रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपला नक्कीच दिसतील, कारण भरपूर दिवस बैलगाडा प्रेमींना मैदान बघायला मिळलं नाही. तर आज मैदानाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडा क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.